सांगली नगरीमध्ये क्रेडाई संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या ड्रीम होम प्रदर्शनाचं उद्घाटन सांगलीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. क्रेडाईच्या या प्रदर्शनामध्ये 130 वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावण्यात आले आहेत. या स्टॉल्समध्ये घर बांधणीच्या विविध प्रकारच्या अद्ययावत साहित्यांची मांडणी करण्यात आलेली आहे. तसेच अतिशय सुंदर वेगवेगळ्या किमतीचे प्लॉट्स आणि ते खरेदी करण्यासाठी आवश्यक असणारी आर्थिक कर्ज देणाऱ्या संस्थांचे सुद्धा स्टॉल्स येथे लावण्यात आलेले आहेत. एकाच छताखाली ग्राहकांना या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न संयोजकांनी अतिशय सुंदररित्या यशस्वी त्याचे येथे दिसून येत आहे. प्रदर्शनाचा संयोजन अतिशय सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटके केलेले आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यानंतर उपस्थितांना व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय संस्थेच्या वतीने करून देण्यात आला आणि याच वेळी त्यांचा सत्कारही संपन्न झाला.
आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर राजा दयानिधी साहेब, उपस्थित असणारे क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष माननीय सुनीलजी बोर्डे साहेब, क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव विद्यानंदजी बेडेकर, क्रेडाई महाराष्ट्राचे सहसचिव रवींद्र खिलारे साहेब, उपस्थित प्रदर्शन समन्वयक जयेश हरिया, निलेश अगरवाल, क्रेडाई सांगलीचे सचिव दिलीप पाटील व उपस्थित असणारे सर्व क्रेडाई सांगलीचे संचालक, उपस्थित क्रेडाई सांगलीचे सदस्य, निमंत्रित पत्रकार बंधू, त्याचबरोबर या इव्हेंट्ससाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप देऊन आर्थिक सहकार्य केलेलं आहे ते सर्व आपले इव्हेंट स्पॉन्सर्स, पत्रकार बंधू, प्रथमतः मी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी साहेब यांचं क्रेडाई सांगलीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष प्रोड्युसर व विद्यानंद बेडेकर, रवींद्र खिलारे यांचंही मी क्रेडाई सांगलीच्या वतीने स्वागत करतो. आजच्या या आपल्या प्रदर्शनाचे सर्व प्रायोजक, ज्यांच्यामुळे एक्झिबिशन यशस्वी करतोय, त्या सर्व स्पॉन्सर्सचं मी क्रेडाई सांगलीच्या वतीनं स्वागत करतो. आजच्या या उद्घाटन प्रसंगी क्रेडाईच्या इतर शहरातील उपस्थित असणारे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी यांचंही मी क्रेडाई सांगलीच्या वतीनं स्वागत करतो. जिल्हाधिकारी साहेबांना थोडंसं वेळ कमी आहे, त्यांना जायचं असल्यामुळं मी थोडंसं माझं स्वागत आणि प्रस्ताविक थोडक्यात आवरण्याचा प्रयत्न करतोय. पण काही गोष्टी तर मला सांगायला आवडेल, कारण साहेब, क्रेडाई सांगली गेली साधारण 25 वर्षापासून हे प्रॉपर्टी एक्झिबिशन आयोजित करत असतं आणि हे एक्झिबिशन करण्यापाठीमागचा उद्देश असा की ग्राहकाला एकाच छताखाली सर्व पर्याय उपलब्ध करून द्यावेत.
प्रत्येक प्रकल्पामध्ये काय सोयी आहेत त्याची तुलना इतर प्रकल्पाशी करताना करता यावी. प्रत्येक एरियामध्ये काय काय कशा काय रेट आहेत, त्याचबरोबर बँकांचे व्याजदर एकमेकाशी कम्पेअर करावेत आणि बाजारात आणलेली नवनवीन बांधकाम मटेरियल्स जे आहेत त्याच्या किमती काय आहेत, असे नवीन येणाऱ्या ज्या बांधकाम मटेरियल कोणती कोणते आहेत याची सर्वसामान्यांना ओळख व्हावी या उद्देशानं क्रेडाई सांगली गेली 25 वर्ष हे प्रॉपर्टी एक्झिबिशन आयोजित करत असतं.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय श्री दयानिधी संस्थेच्या वतीने सत्कार स्वीकारताना. याप्रसंगी जिल्हाधिकारी माननीय श्री राजा दयानिधी यांनी उपस्थिताशी संवाद साधला.
आयोजन केलेले ड्रीम होम 2024 या प्रोग्राममध्ये उपस्थित श्री सुनील फुरडे साहेब, उपाध्यक्ष क्रेडाई नॅशनल, त्याचबरोबर श्री विद्यानंद बेडकर साहेब, सचिव क्रेडाई महाराष्ट्र, श्री रवींद्र किलारे साहेब, सहसचिव क्रेडाई महाराष्ट्र, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या सर्व आयोजक, कन्व्हिनर्स, स्पॉन्सर्स, उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार भगिनी, सर्वांना नमस्कार. मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की माझा थोडा उशिरा झालेला होता, दुसरा एक कार्यक्रम होता आणि नंतर सुद्धा एक कार्यक्रम असल्यामुळे थोडा मी जास्त वेळ या कार्यक्रमाला देऊ शकलो नाही. तरी पण मला आवर्जून निमंत्रण देऊन मला इकडे बोलवलं आणि इतकं प्रेम दिलं त्याबद्दल मी क्रेडाई सांगली आणि क्रेडाई मिरज ह्या दोघांचा मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. तर इथे सुरुवातीला हा मी हे एक्झिबिशनला येणं हा दुसऱ्यांदा आहे, लास्ट इयर पण आले होतो. मला ही सांगायचं म्हटलं तर ही गोष्टी जी आहे की याचं हे टायटलच मला खूप आवडली. It is a dream home, not dream house. आपला हाऊस आणि होममध्ये खूप फरक आहे. आता हाऊस थोडा मटेरियलिस्टिक मिनिंगमध्ये बघितलं जातं, होम म्हटलं तर it is an emotionally attached thing. तो तुम्ही पहिल्यांदा तुमचं जरी आपल्याकडे बिझनेस एंटिटी असलं तरी असा एक होमचं नाव देणं मला खूप आवडलेली आहे. तो इतकं थॉटफुल केल्याबद्दल मी क्रेडाईचे पण अभिनंदन करतोय. कारण जेव्हा तुम्ही हाऊस एक्झिबिशन आणि होम एक्झिबिशन हा दोघांमध्ये फरक असतो. हा होम हा शब्दामध्येच एक प्रकारचा एक शांतता, एक प्रकारचं समाधानता आपल्याला वाटतं. कारण शेवटी तुम्ही किती पण मेहनत केला असलं तरी, किती पण कष्ट घेतला असलं तरी शेवटलं at the end of the day तुम्ही तुमचा होम किंवा घराला येतात. मग आता अतिशय असा इम्पॉर्टंट आपल्या जीवनामध्ये एक अनडिवायडेड, अनडिव्हिजिबल एक एंटिटी झालेली आहे होम. मग हा होमच्या एक्झिबिशनमध्ये असा क्रेडाईनी इतकं चांगलं आयोजन केलेली आहे, तर त्यामध्ये मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर माझी काही आलोचना आहे ते मी आपल्याशी शेअर करू इच्छितो. तर पहिलं असं आहे की आपल्याकडे एक हाऊसिंग म्हटल्यानंतर आपण नेहमी, मी क्रेडाईला पण मला विनंती करतो आणि बाकीला पण, कधीही आपलं जे इम्पॉर्टंट एक ॲस्पेक्ट आहे when it comes to housing, that is affordable housing. तर आपण हा अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये देखील सर्वांनी आपण लक्ष देणे गरजेचं आहे. तर आता पर्चेसिंग पॉवर लोकांना वाढलेली आहे लोकांमधलं, तरी पण थोडा अजूनही अफोर्डेबल हाऊसिंगमधले लोकांना अजूनही अडचणी येत आहेत. तर माझं सर्वांना विनंती राहील की जे काही आपण प्रोजेक्ट तयार करत असताना प्लीज त्याच्या अफोर्डेबिलिटीचे कॉम्पोनंट जे आहे ते नेहमी आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवावा. कारण असं आहे की आपण लोकांना आपण एक होम देतोय, एक घर देतोय, तर इथपर्यंत चांगलं आहे, परंतु हे अफोर्डेबल असलं तर आणखीन लोकांना, जास्ती लोकांना आपण फायदा देऊ शकतात. बट याचा अर्थ असं नाही की आपला प्रॉफिटेबिलिटी असतील किंवा आपला बाकीचा जे रेट ऑफ रिटर्न्स आहे त्याच्या कन्सिडर करू नये असा माझा मत नाही आहे. परंतु असं करतानाच तुमच्याकडनं आपण जे काही प्रोजेक्ट उभे करतात त्याच्यामधलं काही कॉम्पोनंट तुम्ही अफोर्डेबल हाऊसिंगसाठी करू शकलं असतं तर अजूनही जास्ती लोकांची आपल्याकडे त्याला घराचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी मिळेल. आणि दुसरं असं आहे की जेव्हा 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 ही कार्यक्रम होतात, मतलब अफोर्डेबल हाऊसिंगच्याच मला बोलायचे आहे, जेव्हा जेव्हा असा कार्यक्रमाला होतात त्याच्या मॅक्सिमम पब्लिसिटी देणे गरजेचं आहे. लोकांना असं नाही वाटलं पाहिजे की हे असं एक एक्झिबिशन आहे, आपण जाऊ शकत नाही किंवा आपण जायचं नाही किंवा आपण जाण्यासाठी नाही आहे, असं लोकांना वाटू नये. सो देअरफॉर सर्वसामान्यांना सुद्धा येऊन, मतलब असं आहे की कोणी येऊन बघण्यामध्ये तरी काही जात नाही, मतलब it is free for everyone. So therefore तुम्ही जास्तीत जास्त लोकांना पब्लिसिटी करा, प्रचार प्रसिद्धी करा, जेणेकरून प्रत्येक माणसाला इथे आपलं दोन दोन वर्ग आपण टार्गेट केलं पाहिजे. ज्यांच्याकडे घर ऑलरेडी आहे ते येऊन बघणं, त्यांच्याकडे घर नाही आहे त्यांनी पण येऊन बघायला पाहिजे, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की मी पण असं बनवू शकतो. इथं माझ्या इकडे इतके सगळे सप्लायर्स जे लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून मला एक क्वालिटी मटेरियल आणि क्वालिटीच्या आपलं कन्स्ट्रक्शन कुठे भेटत आहे असं पण लोकांना बघण्यासाठी एक संधी दिला पाहिजे. नेक्स्ट एक मुद्दा आहे माझ्या क्रेडाईकडनं मला एक लहानशी सूचना करायचं आहे, विनंती. ते असं आहे की आपल्याकडे हाऊसिंग म्हटलं तर कन्झ्युमर्स किंवा कस्टमर्स जे आहे they are not repeat customers. It does not like clothing or any other thing की where you repeatedly buy the same product. So housing अशी एक गोष्टी आहे की that you buy only once in a lifetime most likely, आणि आपल्या आयुष्यामधलं सगळे सेव्हिंग्स जे आहे ते याच्यावरती घालतात. मग असं असताना मला क्रेडाई असा एक क्रेडिबल संस्था आहे, आपण आपल्यातर्फे जिथे जिथे तुमचे चॅप्टर्स आहे, if you can make a small advisory council की कोणाला घर बांधायचं असेल किंवा कोणाला घर खरेदी करायचं असेल किंवा रिपेअरिंग करायचं असेल किंवा कन्स्ट्रक्शनसाठी कितीही लहानशी गोष्टी करायची असेल, एखादा तुम्ही ॲडवायसरी काउन्सिल सारखं ठेवलं तर त्याचा मूल उद्देश असा आहे की जे लोक तुमच्याकडे येतात त्याला ऑनेस्ट, क्रेडिबल आणि ट्रस्टवरती ॲडवाइस दिलं पाहिजे. मग त्याने तुमची कस्टमर असो किंवा नसो. एखादा फॉर एक्झाम्पल आपल्याकडे प्रत्येक जिल्ह्याला आपल्याकडे डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिस अथॉरिटी असतं, तर ते आहे तुम्हाला कायदेशीर सल्ला देतात without expecting anything from you.
सो असा एक सल्लाचा किंवा एखादा ॲडवायसरी काउन्सिल तयार केलं तर त्याच्यामध्ये काय होईल की दोन गोष्टी होईल. एक, क्रेडाईची क्रेडिबिलिटी आणि हाऊस कन्स्ट्रक्शन सेक्टरची क्रेडिबिलिटी अजूनही वाढेल आणि दुसरं आहे की तुम्हाला पण एक इमोशनली हॅपीनेस किंवा हॅपी मुमेंट्स येईल की एका माणसं तुमच्याकडे आला आणि त्यांना तुम्ही प्रॉपर करेक्ट ॲडवाईस दिला. सो हा आता जे प्रास्ताविकमध्ये म्हटल्याप्रमाणे तर प्रॉपर्टी रेट्स खूप आता वाढलेली आहे की everyone is eyeing at investing in some or other property. मग असं करत असताना जेवढा काळजी आपण इन्व्हेस्टिंगवरती करतो तेवढ्यापेक्षा जास्त काळजी आपण मग हा नेमका मी काय करतोय, where am I investing my life savings. कारण बराच एस्पेशली टायटलचं म्हणा, बाकीच्या डिझाईनचं म्हणा की most of the people do not know. But तुम्ही असं एखादा ॲडवायझरी काउन्सिल केलं तर त्याच्यामध्ये लोकांना काय मिळेल की इथे मला ऑनेस्ट ओपिनियन मिळणार आहे. जर त्यांना ओपिनियन किंवा त्यांच्या ॲडवाईस मिळाल्यानंतर it is up to him. असं व्हायला नको की कोणी एखादा इन्व्हेस्टमेंट केला, नंतर त्यांना कळालं की this is not my correct judgement. So एक ॲडवायझर काउन्सिल त्यामध्ये सुद्धा क्रेडाईमध्ये मी असं एक संस्था पाहिला होतो की त्याच्यामध्ये बराच लोक, most of the people are even busy than me, but असं असताना देखील you take out some time for common good programs. जे सोसायटीसाठी जे कॉमन गुड आहे त्याच्यासाठी तुम्ही एक थोडा टाइम घालतात. तो ही टाइम करत असताना असंच काही व्हॉलंटरी लोक असेल तर प्रॉबेबली मे बी वीकली वन्स तुम्ही एखादा तुमची जेवढी कार्यालय असतील एका कार्यालयामध्ये एक 3-4 लोक, मतलब तुमच्या मला जे 3-4 लोक एक 2 तास बसतील, जे कोणी लोक येतात जस्ट ॲडवाइस देम की त्यांची समस्या आली असेल तर त्यांची टायटलचं म्हणा किंवा लोन अवेलेबिलिटी म्हणा. सो याच्यामधून काय होईल की you will get that goodwill which you can never earn it from anywhere else. आणि तिसरं मला एक हे सांगायचं आहे की आता there is लोकांमध्ये सुद्धा आपण कन्स्ट्रक्शन सेक्टरच्या मार्फत काही मिथ्स बस्ट करणे आवश्यक आहे की फॉर एक्झाम्पल आता अवेलेबिलिटी कमी झाल्यामुळे कन्स्ट्रक्शनमध्ये वूड किंवा लाकडची वापर कमी होत चालले आहे, त्याच्या अवेलेबिलिटी सुद्धा एक प्रश्न आहे. परंतु असं असताना अजूनही लोकांना, काही लोकांना थोडं अजून थोडं कन्फ्युजन आहे की लाकड नसेल तर आपण घर बांधू शकतो का, कशी बांधणार आपण विदाऊट लाकूड. आणि आता खिडकीमध्ये सुद्धा तुम्हाला UPVC आलेले आहे which is more affordable, durable than wood also. So असं जे मटेरियल्स असतात तर या मटेरियल्सचं तुम्ही you should tell them people की आता ही जे जुना कालावधीमधलं जे टेक्निक्स होतं आता थोडं नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि that technology is also equally as qualitative and as durable as the older ones. असं केलं तर काय होईल की लोकांना पण कळेल, सो that हे ट्रेडिशनल माइंडसेट जे आहे त्याला असंच घर बनव.